वानखडे व सोनकांबळे परिवारातील मंगलपरिणय सोहळा अतिशय आनंदमय वातावरणात संपन्न. प्रणाली व आदेश यांचा विवाह सोहळा महालक्ष्मी सेलिब्रेशन हॉल, अमरावती रोड, परतवाडा येथे संपन्न झाला. दिनांक 27 ऑक्टोंबर रोजी अतिशय मंगलमय वातावरणात संपूर्ण कुटुंब, मित्रपरिवार व वरवधूकडील पारिवारिक कुटुंब सोहळा, मंगलपरिणय सोहळा संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येत मित्रपरिवार व नातवंड या सोहळ्याकरिता उपस्थित झाले होते. अतिशय शांतमय वातावरणात आनंद उत्सवात हा सोहळा संपूर्ण विधिवतप्रमाणे पार पडला. यानंतर सुरुची भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी सर्वांनी सुरुची भोजनाचा आनंद घेत वधूवरांना शुभाशीर्वाद दिले. या सोहळ्याकरता राजकीय, शासकीय अधिकारी वर्ग मोठ्या प्रमाणात आशीर्वाद देण्याकरता उपस्थित झाले होते. प्रणाली ही सौ सुनीता व आयु वकील देवन वानखडे व बोधिशिल्प निवास, रुक्मिणीनगर, देवमाळी, परतवाडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती यांची ज्येष्ठ कन्या असून कलाकृती सरस्वती व कलाकृत नारायणराव तंत्रपाळे, माजी संचालक, शिक्षण सहकारी बँक, अमरावती यांची ती नात आहे. तर आदेश हा कलाकृत मीराबाई व कलाकृत जगन्नाथ दिगंबर सोनकांबळे यांचा नातू, शैलेंद्र जगन्नाथ सोनकांबळे यांचे ज्येष्ठ सुपुत्र, राहणार धुलेनगर, मांजरी, पुणे येथील असून त्यांचा विवाह सोहळा हा अतिशय आनंदमय वातावरणात संपन्न झाला. हा विवाह सोहळा अतिशय आनंदमय वातावरणात दिनांक 27/10/2025ला 12 वाजून 35 मिनिटांनी अतिशय शुभ मुहूर्तावर संपन्न झाला. याकरता वकील देवराम वानखडे, अरुण देवमन वानखडे, किशोर देवमन वानखडे, रामदास यशवंत वानखडे यात पारिवारिक संपूर्ण कुटुंबातील डॉक्टर अशोक देवरावजी गवई, किशोर देवरावजी गवई, प्रकाश सहदेव धांडे, हिरामन देवमन तंत्रपाडे, सुरेश किसनराव तंत्रपाडे, प्रमोद देवदास पाटील, दीपक विजय वानखडे, अविनाश दामोदरराव इंगळे, भरत अरुण वानखडे, दिलीप आनंदराव तंत्रपाळे, गोवर्धन बापूराव तंत्रपाळे, विलास रामभाऊ तंत्रपाळे, कमलेश लक्ष्मण भालाधरे, मनोज विजय वानखडे यावेळी उपस्थित झाले होते. तर अभिजित रमेश इंगळे हे सुद्धा यावेळी उपस्थित झाले होते. यात स्वागतोत्सुक म्हणून प्रभात अशोक गवई, डॉक्टर अभिजित अशोक गवई, किशोर अरुण वानखडे, प्रांजल वकील वानखडे हे पण सुद्धा याच्यात सामील झाले होते. तर छोट्या मुलांमध्ये योगेश राजवीर, शिक्षा श्रेया अद्रिक वदिक, तक्ष रवी, आविष्का या उपस्थित झाल्या होत्या. तर अतिशय आनंदमय वातावरणामध्ये हा विवाह सोहळा पार पडला. या विवाह सोहळ्याकरता जिल्ह्यासह राज्यातील अनेक मान्यवर नातवंड उपस्थित झाले होते. तर राजकीय व शासकीय संबंधित मित्रपरिवार या विवाह सोहळ्याला उपस्थित झाले. तर यातील नातेवाईक महिला मंडळींनी आपल्या भाऊराया व इतर नाते संदर्भात नातेवाईकांनी अतिशय मंत्रमुग्ध डान्स करून वराचे स्वागत केले. तर वधूनेसुद्धा वधूकडील मंडळीच्या वतीने वरांचे इकडील नागरिकांचे अतिशय आनंदमय वातावरणात स्वागत केले. यावेळी स्वरुची भोजनाचीही व्यवस्था यावेळी करण्यात आली होती. तर रीतिरिवाजाप्रमाणे शाल, श्रीफळ, दुपट्टे देऊन वर वधूकडील मंडळींनी एकमेकांचे स्वागत करत व मिठाई चारत एकमेकांना आनंद सोहळ्यात सामावून घेतले. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला वर्ग, युवा युवती व वधूकडील संपूर्ण महिला वर्ग यावेळी उपस्थित झाला होता. तर वधूकडील तिच्या मैत्रिणी, सखी या उपस्थित झाल्या होत्या. तर वराकडील त्यांचे मित्र व सहकारी यावेळी मोठ्या उत्सवात इथे उपस्थित झाले होते. यावेळी अतिशय आनंदमय वातावरणात हा सोहळा पार पडला. महालक्ष्मी सेलिब्रेशन हॉल, अमरावती, परतवाडा रोड येथे हा विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तर संपूर्ण पारिवारिक अतिशय आनंदमय वातावरण या विवाह सोहळ्यानिमित्त पाहायला मिळाले. या विवाह सोहळ्याला वधूवरांना संपूर्ण विवाह सोहळ्यात सामील झालेल्या नातेवाईकांनी शुभ आशीर्वाद दिले. यानंतर या विवाह सोहळ्याची सांगता करण्यात आली. तर अतिशय आनंदमय वातावरणात हा विवाह सोहळा पार पडला. यावेळी गणमान्य नागरिक उपस्थित झाले होते. तर अनेकांनी आपल्या नातेवाईकांसोबत सेल्फी व फोटो काढत एक आयुष्यात आपली फोटोग्राफी राहिली पाहिजे याकरता फोटोग्राफी काढत यावेळेस फोटोग्राफरांना दिली. यावेळी आमचे सदर प्रतिनिधी या विवाह सोहळ्यात उपस्थित राहून या संपूर्ण विवाह सोहळ्याची अचूक क्षणचित्रे आपल्या कॅमेऱ्यात बंद करत यावेळी जनतेसमोर आणली.